श्री स्वामी समर्थ. चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस बुधवार, मकर संक्रांत हा या वर्षातील पहिला सण. पुण्यकाळ व पुण्यफल. संक्रांत कशावर आली आहे, काय करावे, काय करू नये, कोणत्या रंगाची साडी घालायची, बांगड्या कुठल्या घालू नये, ते ह्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. श्री शके एकोणीसशे सत्तेचाळीसची मकर संक्रांती बुधवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस म्हणजेच शके एकोणीसशे सत्तेचाळीस पौष कृष्ण अकरा रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. यावर्षी मकर संक्रांती चौदा जानेवारीला आहे. सूर्य दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी मकर राशीत प्रवेश करत आहेत. त्यामुळे पुण्यकाळाची सुरुवात सकाळी आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी होईल. यावर्षी मकर संक्रांतीच्या दिवशी एकादशीचाही योग आहे. त्यामुळे यावर्षी सूर्यदेवाबरोबरच भगवान विष्णूंची कृपाही लाभेल. म्हणूनच यावर्षी मकर संक्रांतीचा सण चौदा जानेवारीलाच साजरा केला जाईल. संक्रांतीचे पुण्यफल. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांत जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातात गदा घेतली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे. पायस भक्षण करीत आहे. सर्पजाती आहे. भूषणार्थ मोती धारण केला आहे. वारनाव व नक्षत्र नाव मंदाकिनी असून समुदाय मुहूर्त तीस आहेत. पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. काय करावे? नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी आपल्याला जे शक्य होईल ते दान करावे. तसेच या संक्रांतीला काही वर्ज्य कामेसुद्धा सांगितली आहेत. तर काय करू नये? दात घासणे, कठोर बोलणे, झाडे गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे ही कामे वर्ज्य केली आहेत. आपल्या हिंदू शास्त्रानुसार मकर संक्रांतीला देवी ज्या रंगाच्या साडीत विराजमान होते त्या रंगाची साडी संक्रांतीला नेसायची नसते. देवीने परिधान केलेल्या रंगाची साडी ही मकर संक्रांतीला नेसणे अशुभ मानली जाते. या वर्षीची मकर संक्रांत पिवळ्या रंगावर आली आहे. महिलांनी यंदा मकर संक्रांतीला काळ्या रंगाच्या साडीशिवाय हिरवी, गुलाबी, लाल, केशरी या रंगाच्या साड्या नेसू शकतात.
त्याशिवाय या मकर संक्रांतीला लाल किंवा हिरव्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात. तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.